नमस्कार, मी आज आपल्यासमोर एक कविता सादर करणार आहे. कवितेचं शीर्षक आहे चांदण्यांचा बहर आणि कवितेचा प्रकार आहे छंदबद्ध कविता. चांदण्यांचा बहर अन गंधाळलेली रजनी, बाहुपाशांनी तुझ्या घातली मज मोहिनी. चांदण्यांचा बहर अन शीतल मधुर चंद्रमा, देती साद प्रणयाची आतुर जणू समागमा. चांदण्यांचा बहर अन ऋतू प्रेमरंगाचा, रंगवू आज यामिनी आल्हाद खेळ कुंचल्यांचा. चांदण्यांचा बहर अन एकांत हळुवार हा, एक होऊ कायांपरी हृदयाचा हुंकार हा. चांदण्यांचा बहर अन भाळलेली मोहमाया, प्रहर नूतन सजला अलंकृत भासे काया. चांदण्यांचा बहर अन उकललेले नाजूक बंध, आज आपुल्या प्रीतीचा दरवळू दे मृदगंध. चांदण्यांचा बहर अन एक झालेल्या सावल्या, स्पर्शाने उद्युक्त मदमस्त भावना या वेडावल्या. धन्यवाद.